झारखंडमधील सराईकेला खरसावन जिल्ह्यातील चंडील जंक्शन रेल्वे स्थानकाजवळ शनिवारी पहाटे एक भीषण रेल्वे अपघात घडला. या अपघातात दोन मालगाड्यांची समोरासमोर धडक झाली, ज्यामुळे रेल्वे मार्गावर मोठी खळबळ उडाली आहे. नमस्कार, मी बंदगी NGTV Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी तुम्ही जर NGTV Marathi news चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पहाटे 4:30च्या सुमारास टाटा नगरहून पुरुलियाकडे जाणारी लोखंडाने भरलेली मालगाडी चांडील स्थानक ओलांडल्यानंतर रुळावरून घसरली. याच वेळी तिचे काही डबे दुसऱ्या मालगाडीला धडकले. या जोरदार टक्करमुळे दोन्ही गाड्यांचे मोठे नुकसान झाले असून रेल्वे मार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. या अपघाताची माहिती मिळताच रेल्वे प्रशासनाने, स्थानिक प्रशासनाने तातडीने घटनास्थळी धाव घेतली. बचाव कार्य करण्यात आले. बचाव कार्य युद्ध पातळीवर सुरू करण्यात आले असून फायर ब्रिगेड आणि वैद्यकीय पथकांना पाचारण करण्यात आले आहे. सुदैवाने या अपघातामध्ये कोणतीही जीवितहानी झाल्याची माहिती अद्याप समोर आलेली नाही. मात्र काही कर्मचारी आणि CISF जवान जखमी झाल्याची शक्यता वर्तवली जात आहे. रेल्वे प्रशासनाने या अपघातामागील कारणांचा तपास सुरू केला आहे. प्राथमिक माहितीनुसार तांत्रिक बिघाड किंवा सिग्नल यंत्रणेतील त्रुटी यामुळे हा अपघात घडल्याचा संशय आहे. रेल्वे मार्ग पुन्हा सुरळीत करण्यासाठी 2 ते 3 दिवसाचा कालावधी लागू शकतो, असे रेल्वे अधिकाऱ्यांनी यावेळेस पत्रकारांशी बोलताना माहिती दिली. हा अपघात रेल्वे सुरक्षेच्या दृष्टीने गंभीर प्रश्न उपस्थित करत असून या प्रकरणी सखोल चौकशीची मागणी स्थानिकांनी केली आहे. अधिक माहितीसाठी NGTV Marathi news चॅनलशी संपर्कात राहा आणि NGTV Marathi news चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अधिक अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. अशा प्रकारचे रेल्वे अपघात रोखण्यासाठी कोणत्या उपाययोजना कराव्या लागतील यावरती आपले काय मत आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा, जेणेकरून प्रवाशांचा जीवाचा धोका टळेल.